पवनपुत्र लेआउट एनएटीपी मंजूर प्रीमियम लेआउट, प्लॉट्स आणि फार्म हाऊससाठी एक योग्य निवड. या लेआउटचं खास वैशिष्ट्य म्हणजे भविष्यात समृद्धी महामार्गाशी थेट कनेक्ट होणारा रस्ता, म्हणजेच वाढती किंमत, विकसित होणारा परिसर आणि गुंतवणुकीसाठी मिळालेली एक सुवर्ण संधी. ही जागा अशा भागात आहे जिथं अडाणी power plant, government medical college, Kondeshwar मंदिर, the lake attitude hotel आणि अमरावती एअरपोर्ट सारखी महत्वाची ठिकाणं काहीच मिनिटांच्या अंतरावर आहेत. वाढत जाणारा परिसर आणि वेगानं विकसित होतं लोकेशन, म्हणूनच इथली गुंतवणूक ठरते एक योग्य निर्णय. अठरा महिन्यांची मुदत योजना आणि सुलभ किस्तांमध्ये प्लॉट बुकिंग. या लेआउटमध्ये असतील सर्व आवश्यक सोयी: रुंद डांबरी रस्ते, कॉन्क्रीट ड्रेनेज सिस्टीम, वीज जोडणी, डेकोरेटिव्ह स्ट्रीट लाईट्स, सुरक्षेसाठी फेन्सिंग आणि झाडांची लागवड सुद्धा करण्यात येत आहे. पवनपुत्र लेआउटवर कसं पोहोचाल? दस्तूर नगर पासून छत्री तलाव रोडनं सरळ आलात तर हनुमान गडीचा रस्ता लागेल. हनुमान गडीवर पोहोचल्यानंतर त्या रस्त्यानं पुढे गेल्यावर समृद्धी महामार्गाकडे जाणारा मुख्य रस्ता लागेल. त्याच रस्त्यानं सुमारे एक किलोमीटर पुढे गेल्यावर पवनपुत्र लेआउट तुमच्या डाव्या हाताला दिसेल. पवनपुत्र लेआउटमध्ये कमी गुंतवणूक आणि मोठं भविष्य तुमची वाट पाहतंय. आजच संपर्क साधा तथास्तु रियाल्टी यांच्याशी.
नमस्कार. संपूर्ण जीवनामध्ये काहीतरी एखादं व्यक्तिगत मताच्या हिशोबानं मनुष्य घड घडत असतो. त्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाचं पवनपुत्र लेआउटचं आज लोकार्पण सोहळा इथं संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे एखादा गोर गोरगरिबातून कुटुंबातून व्यक्ती असतो, परंतु काहीतरी एखादी वस्तू घेत घेतल्या गेली पाहिजे आणि त्याचं नाव असलं पाहिजे. या रूपाने आपल्यासोबत संपूर्ण आयोजक वर्ग आहे, त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे. काय सांगू शकता सर, सगळ्यात महत्वाचं आज तुम्ही पवनपुत्र सगळा श्री हनुमानजी यांच्या नावाने पवनपुत्रांचा उल्लेख आणि लेआउटांचं नाव संपूर्ण जीव महाराष्ट्रात तर नाही तर सपुरे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मी नाव वेगळं पाहतो आणि किंवा आई वडिलांचं नाव ठेवलं जातोय, पण हनुमानजीच्या नावाने पवनपुत्र एक लेआउटचं नाव ठेवलं गेलं.
तर कसं आहे, आमचं जे मेन कंपनी आहे, पॅरेंट कंपनी, तिचं नाव आहे तथास्तु रिअल्टी. आता तथास्तु रिअल्टीच्या अंतर्गत आम्हाला जे प्रोजेक्ट करायचे आहे आणि ज्या ठिकाणी हा लेआउट आहे त्या ठिकाणी इथून जवळच हनुमानगडी म्हणून प्रसिद्ध एक टुरिस्ट स्पॉट म्हणा किंवा एक धार्मिक स्थळ म्हणा, ते निर्माण कार्य सुरूच आहे त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की कंपनीचं नावही तथास्तु आहे आणि हनुमानगडी रोडवर हा लेआउट, हा प्रोजेक्ट स्थित आहे, तर याच्यापेक्षा चांगलं नाव अजून काय असू शकतं जिथं हनुमानजीच्या आशीर्वादानं आम्ही या भूमीवर एक प्रोजेक्ट उभारूया. तर त्यांचाच आशीर्वाद म्हणून आम्ही या प्रोजेक्टचं नाव पवनपुत्र फेज वन म्हणून.
आणि सगळ्यात महत्वाचं, ग्रामीण शहरामधून सुद्धा त्यांना असं वाटतं की आम्ही शहराच्या इकडे वळलो पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु परिस्थिती नसल्यामुळे तो काय करतो, त्यांच्या पैशाची सुद्धा व्यवस्था लागत नाही. परंतु कशा कमी दरामध्ये तुम्ही पवनपुत्र लेआउटची व्यवस्था करणार आहे?
कसं आहे, आज आपण सिटी लाईफमध्ये एवढे व्यस्त झालेलो आहे, नाईन टू फाईव्ह किंवा आपले जे बिझनेस म्हणा, हे जे आपलं जीवन आहे ते धावपळीचं जीवन झालेलं आहे. आज कुठेही आपण गेलो तर फक्त एक असं रिलॅक्सिंग ठिकाणाची एक एक ओढ असते आपल्याला की कुठं आम्ही जाऊन रिलॅक्स करूया की किंवा एक हॉलिडे स्पॉट. आपण जाऊन बाहेर, अमरावतीच्या बाहेर जाऊन, सिटी लाईफच्या बाहेर जाऊन कुठं ना कुठं एक चांगला पैसा इन्व्हेस्ट करतो, फक्त ते एक एक दिवसाचा दोन दिवसाचं रिलॅक्सिंगसाठी. तेच पैसाचा जर का आपण एक व्यवस्था करून किंवा एक कॉर्डिनेशन करून जर का आपण एक इन्व्हेस्टमेंटसाठी या ठिकाणी आलो तर तेच अनुभव जे आपल्याला शहराच्या बाहेर मिळणार आहे, जिथं आपण रिलॅक्स व्हायसाठी जातो, भाड्यानं जागा घेतो आणि तिथं दोन दिवसासाठी रिलॅक्स होतो, त्या तेवढ्याच पैशात आपण इकडे येऊन आपला स्वतःचा एक मालमत्ता निर्माण करून, इन्व्हेस्टमेंट करून आपली एक स्वतःची फॅसिलिटी, हॉस्पिटलायझेशन स्वतःसाठी व इतरांसाठी बनवून त्याचं निर्माण करू शकतो.
कशा प्रकारे या पवनपुत्र लेआउट मध्ये एका हिशोबाने घेतल्यानंतर संपूर्ण पूर्ण रक्कम जमा करावा लागेल का? कशा प्रकारे जो तुमचा ग्राहक असेल तर त्याला तुम्ही कशा प्रकारे सबसिडी देण्याचा प्रयत्न करसाल?
सबसिडी बघा, हे असं आहे याच्यामध्ये की
संपूर्ण ज- ग्रामीण भागातून किंवा शहरातून सुद्धा एखादा व्यक्ती त्याचा पैसा गोळा न- नसतो, परंतु त्याला घ्यावा लागतोय, अशी परिस्थिती सुद्धा त्याला निर्माण व्हा- होतोय, परंतु त्याचा पैशाची उपलब्ध नसते, परंतु त्याला घ्यायची आवश्यकता असतो. पण त्यासाठी तुम्ही काय त्यांना असं काही त्याला सुविधा देणार त्याच्यामध्ये, का सबसिडी सुद्धा देऊ शकता?
बेसिक आयडिया या प्रोजेक्टच्या मागे होतं की जसं मी एक मिडल क्लास फॅमिलीतून आलेलो आहे आणि सगळ्यांची इच्छा असते की आपल्याकडे एक अशी प्रॉपर्टी पाहिजे जिथं आपण जाऊन, जसं तुम्हाला सांगितलं की रिलॅक्स होऊ शकतो, त्याच त्याच हिशोबानं त्याच आयडियामधून आम्ही हे प्रोजेक्ट उभारणा केलेला आहे की कोणी इथे येऊन आपला एक प्लॉट घेऊन आपला एक फार्म हाऊस या वातावरणात बनवू शकतो आणि तिथं राहू शकतो. आता रेटची आपण जर का बोलूया तर रेट आम्ही असे ठेवलेले आहे की मध्यमवर्गीय लोकांना पुरणारे त्या हिशोबानं रेट इकडे ठेवलेला आहे. म्हणजे इकडे हाय क्लास लँड पाहिजे तेही आहे आणि जर का एक मध्यमवर्गीय परिवारासाठी पाहिजे तेही आहे. तर आपण कसं आहे, इकडे सगळ्यात छोटा जे प्लॉट आहे तेहतीसशे फुटाचा आहे आणि सगळ्यात कमी किंमत सांगितली सहाशे पन्नास रुपये प्रति स्क्वेअर फूट फक्त.
इथून आपली सुरुवात आहे लेआउटची.
आमच्यासोबत आमचे घनिष्ठ मित्र आहे, पवनपुत्र या लेआउटमध्ये सुद्धा एक कुटुंबातील व्यक्तिमत्व श्रीकांत दादा इंगडे आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. ग्रामीण भागातला जवळपास चांगला त्यांना अनुभव, दांडगा अनुभव आहे, परंतु एखादा ग्रामीण भागातला व्यक्ती आल्यानंतर त्याला वाटतं की मी शहरामध्येच कुठंतरी डेव्हलप झालो पाहिजे, हे पाहण्याचा त्याचा एक कौतुक असतो. त्या कारणे श्रीकांत दादा काय सांगू शकता?
ग्रामीण भागातल्या युवकांसाठी अ, महत्त्वाचं म्हणजे आम्ही या ठिकाणी हे पवनपुत्र लेआउट तथास्तु रिअलिटीच्या अंडर जे पवनपुत्र लेआउट आम्ही सुरू केलं आहे, तर त्या लेआउटमध्ये जास्तीत जास्त युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध कशा करून देण्यात याव्या, आम्ही तथास्तु रिअलिटीच्या माध्यमातून या ठिकाणी एक आज ब्रोकर्स मीट आयोजित केली होती. जनरली सगळ्या ठिकाणी जेव्हा कुठल्याही लेआउटचं ओपनिंग होते तिथे इन्व्हेस्टर्स मीट बोलावलं जाते, पण आम्ही स्पेशली नवतरुणांना उद- उद्योग मिळावा, रोजगार मिळावा यासाठी आम्ही पहिले ब्रोकर्स एक आमचं नेटवर्क उभं करत आहे, ब्रोकर्स नेटवर्क, आणि ते तेही असाइन ब्रोकर्स नेटवर्क की जे तथास्तु रिअल्टीच्या पॅनलवर असेल. तर ग्रामीण भागाच्या युवकांसाठी म्हणा किंवा शहरी भागाच्या युवकांसाठी म्हणा, त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचं काम एक आम्ही या तथास्तु रिअल्टीच्या माध्यमातून चांगल्या अ, याच्यावर स्तरावर करणार आहे.
दादा, सगळ्यात महत्त्वाचा ग्रामीण भागमधला जवळपास चांगला तुम्हाला अनुभव आहे. सगळ्यात महत्वाचं का होतं, शेतीच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागामधून पैसा येऊ शकत नाही, त्यांना वर्षातून एक वेळेस उत्पन्न भेटतो, त्या माध्यमातून तो करू शकतो किंवा त्यांचा एखादा मुलगा कंपनी असला त्या हिशोबाने त्याचं पेमेंट जोडू शकतो. परंतु आज पवनपुत्र या लेआउटमध्ये आपण कशा प्रकारे सबसिडी त्यांना देऊ शकतो की त्यांचं हे लेआउटही झालं पाहिजे आणि त्यांच्या जे स्वप्न असतील ते स्वप्न साकार व्हायला पाहिजे.
अतिशय कमी दरामध्ये, अतिशय सुलभ किस्तीमध्ये, सुलभ हप्त्यांमध्ये आपण या ठिकाणी या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. फक्त साडेसहाशे रुपयांमध्ये इथे आपण अ, त्यांना प्लॉट देणार आहोत. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये अठरा महिन्याची मुदत आहे. म- अ, तुम्हाला स- अ, तुम्हाला जर मंथली किस्त जमा करायची असेल तर तेही ऑप्शन आपल्याकडे आहे, किंवा तुम्हाला क्वार्टरली जमा करायची असेल ती सवलत आपल्याकडे आहे. आणि अ, अ, जर तुम्ही खूप लवकर खरेदी करू शकत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण चांगली एक अ, सवलत, खूप चांगली सवलत आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो.
काय संदेश देसाल सगळ्यात महत्वाचं जो लेआउट घेण्याचा प्रयत्न करेल त्यांना?
तुम्ही इथे या लेआउट बघा आणि अ, या ठिकाणचा जो सिनिक व्ह्यू आहे तो तुम्ही एन्जॉय करा. आमचं एवढंच म्हणणं आहे की मिडल क्लास परिवारातल्या किंवा अ, ज्या लोकांचे स्वप्न आहे की आपलं एक छोटंसं फार्म हाऊस असलं पाहिजे, सेकंड होम असलं पाहिजे, अशा सगळ्या लोकांनी इथे यावं आणि इन्व्हेस्ट करावं आणि इथे एन्जॉय करावा आपल्या कुटुंबासोबत.
फैमिली का एक कुटुंब के नाते से पवन पुत्र लेआउट का एक यहाँ पर आज समारोह कार्यक्रम हुआ है, लेकिन ऐसा लगता है ग्रामीण से नहीं तो देहात से कोई कुछ लोग आए और अपना एक स्वप्न साकार करे, ऐसी एक अपेक्षा रहती है. इसलिए अपने साथ में सर है. सर, क्या बता सकते हो, कैसे हिसाब से लेआउट की पवन पुत्र की शुरुआत की जाए?
जी, ये तथास्तु रियलिटी के अंडर में हमने ये पवन पुत्र लेआउट का पहला फेज ओपन किया है. इसमें कैसा है कि ये जो आप अगर एटमॉस्फेयर देख रहे हैं, तो जब लोग यहाँ पे आके देखते हैं तो ये एटमॉस्फेयर एक फार्म हाउस के लिए बहुत सूटेबल है हमारे हिसाब से कि भाई फार्म हाउस यहाँ पे बनाए तो एक मीडियम, मैं मीडियम क्लास फैमिली से बिलोंग करता हूँ, तो मेरे एक ख्वाब रहता है कि मेरा भी एक फार्म हाउस होना चाहिए. कम बजट में अगर मुझे मिलता है, वो भी सिटी से इतने नजदीक में और ग्रीनरी के बीच में, तो मैं ये प्रिफर करूंगा कि पवन पुत्र लेआउट में मैं यहाँ पे एक फार्म, एक लैंड लूं और फार्म हाउस डेवलप करूं. तो जहां पे मुझे दो दिन भीड़ भाड़ से महीने की अगर छुट्टी मिलती है तो मैं यहाँ आके भीड़ भाड़ से दूर दो दिन रिलैक्स कर सकूं. तो इसके लिए पवन पुत्र ने अठारह महीने की मुद्दत भी दी है मुझे, सरल किश्त बना के दी है उसकी, तो उस हिसाब से और रेट बहुत कम दर रखे हैं, तो उस हिसाब से मेरा फार्म हाउस अगर बनने का सोचता हूं तो यहाँ मैं बेटर वे में बना सकता
शहर से देहात से आने के लिए क- जो लेआउट देखने के लिए आते हैं, लेकिन उनको ऐसा दूर होता है, ऐसा लगता है. लेकिन ऐसा कुछ अपना शहर में कोई ऑफिस है कि वहां पर ल- जो आने वाले जो कस्टमर है वो तुमसे संपर्क करे?
हूँ.
ऐसा आप हमारे न्यूज चैनल के जरिए से बता सकते हो?
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, हमारा शिवाजी कमर्शियल तथास्तु रियलिटी का ऑफिस है, शिवाजी कमर्शियल, रविनगर चौक, वहां पे हमारा ऑफिस है. जब कभी भी लेआउट अगर आपको देखना भी है या फिर उसके बारे में कोई भी इंक्वायरी चाहिए तो वहां आके आप हम हमसे संपर्क कर सकते हैं. वहां आपको हमारे कोई ना कोई पार्टनर मिलेंगे, वो आपको पूरी चीजें एक्सप्लेन करेंगे.
शुक्रिया. मनुष्याच्या जीवनामध्ये काहीतरी एखादं घडावं यासाठी स्वप्न मुलांपासून तर मुलींपासून तर संपूर्ण वडिलांच्या पारोजित पासून असे संबंध असतात. परंतु या हिशोबाने आज पवनपुत्र याच्या लेआउटच्या माध्यमातून मला असं वाटतंय अमरावती शहरामध्ये कुठंतरी त्यांचे स्वप्न साकार होतील. अवश्य भेट द्यावी आणि त्यानंतर आपलं स्वप्न साकार करावं पवनपुत्र लेआउटमध्ये. कॅमेरामन के साथ नासिर शाह, अमरावती.